अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोयाबीन पिकाला सध्या शेंगा वगैरे लागायला त्यामध्ये सुरुवात वगैरे झालेली आहे आणि ज्यावेळेस अशा पद्धतीच्या शेंगा आपल्या सोयाबीन पिकाला लागल्या जातील त्यावेळेस तिसरी फवारणी करणं अतिशय त्यामध्ये गरजेचं असतं. आता शेतकरी मित्रांनो, ही फवारणी नेमकी केव्हा करायची, कोणते औषध वापरायचं, जेणेकरून आपला फायदा कसा होईल याच्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वापरत असताना तिसऱ्या फवारणीमध्ये विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये वापरत असताना झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत वापरायचं आहे. याच्यामध्ये पोटॅश आहे, याच्यामुळे काय होईल, दाणे तुमचे चांगले भरले जातील. पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो व्हिटोन हे त्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड याच्यामध्ये आहे zero point zero zero one percent, याचा देखील वापर करायचा आहे. याचा फायदा काय होतो, याच्यामुळे काय होत असतं की जसं की आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही तीन दाण्याची त्यामध्ये शेंग आहे, पण अनेक वेळेस यातले दोनच दाणे भरले जातो, एक दाणा पोकळ राहतो. कधी कधी समजा दोन दाण्याची शेंग असेल, दोनच दाणे भरले जाता, एकच दाणा भरला जातो, एक दाणा त्यामध्ये पोकळ राहतो. मग जर आपण व्हिटोन जर वापरलेलं असेल तर यातले जे काय असणारे सगळे दाणे पक्व होण्याचं काम त्यामध्ये व्हिटोन करत असतं, सेल डिव्हिजनचं त्यामध्ये काम करत असतं. दाणे चांगले भरले जातात, दाण्याची गुणवत्ता देखील वाढली जाते आणि क्वालिटी देखील वाढायला फायदा होत असतो. तीस एम एल वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आळीच्या नियंत्रणासाठी आपण बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस जे नावाचं कीटकनाशक येतो याचा त्यामध्ये वापर करणार आहोत. हे वापरत असताना एकरी सतरा एम एल वापरायचं आहे. याच्यामुळे काय होतं की आळीवरती जास्त दिवस त्यामध्ये कंट्रोल राहतो. सगळ्यात चांगलं कीटकनाशक वापरणं शेवटच्या स्टेजमध्ये गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेस जर आळ्यांचा जर प्रादुर्भाव वाढला तर ह्या शेंगा ज्या आहे त्या आळ्या त्यामध्ये खाऊन वगैरे टाकत असतात आणि खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान वगैरे आपलं त्यामध्ये होत असतं. हे नुकसान होऊन द्यायचं नसेल तर याच्यासाठी कीटकनाशक चांगलं वापरा किंवा दुसरं एखादं देखील वापरू शकता. त्याच्यामध्ये समजा सिमोडिस नावाचं कीटकनाशक आहे ते देखील चांगलं आहे, इम्युनिटी आहे त्याचा देखील वापर त्यामध्ये तुम्ही करू शकता, किंवा लायझर येतं त्यामध्ये त्याचा देखील वापर करू शकता, किंवा त्यामध्ये कोराजन असेल तर कोराजन देखील वापरू शकता. असं काही नाही, कोणतेही वापरू शकता. अशा प्रकारे हे आपल्याला औषधांचं कॉम्बिनेशन करून ही फवारणी त्यामध्ये करायची आहे. तर बुरशीनाशक कोणतं वापरायचं? बुरशीनाशक जर तुम्हाला वाटत असेल गरजेचं आहे तर अशाच वेळेस त्यामध्ये बुरशीनाशक वापरा, किंवा नाही वापर केला तरी पण चालेल. पण एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येल्लो मोझॅकचा व्हायरस त्यामध्ये जाणवत असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये दरवर्षी शेवटच्या स्टेजमध्ये अचानक सोयाबीन त्यामध्ये जर वाढत असेल तर अशा वेळेस त्या शेतकऱ्यांनी वापरत असताना जे बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर नावाचं जे बुरशीनाशक येतं त्याचा त्यामध्ये नक्की वापर करा. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल वापरायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त चांगला फायदा होईल. आणि त्या शेतकऱ्यांनी वापरत असताना येल्लो मोझॅकच्या नियंत्रणासाठी एक्सपोनस जे ना सॉरी सिमोडिस नावाचं जे कीटकनाशक आहे सिजंटा कंपनीचं त्याचा वापर करा. सिमोडिसमुळे काय होईल, पांढरी माशी देखील तुमची नियंत्रणामध्ये येईल, त्याच्यामुळे जो काही येलो मोझॅक व्हायरस असणार आहे हा देखील त्यामध्ये पसरला जाणार नाही, आळीवरती देखील त्यामध्ये नियंत्रण पाहायला मिळेल. ते वापरत असताना वीस एम एल वापरा. ज्यांच्या याच्यामध्ये येलो मोझॅक व्हायरस जाणवत आहे किंवा येत असतो त्यांच्यासाठी हे अलग त्यामध्ये कॉम्बिनेशन असणार आहे. अशा प्रकारे ही तिसरी फवारणी आपल्याला ज्यावेळेस फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होईल अशा अवस्थेमध्ये आपल्याला ही तिसरी फवारणी सोयाबीन पिकासाठी करायची आहे. निश्चित जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी तुम्हाला झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.